ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोटरसायकल चोरी करणारा इचलकरंजीचा एक जण ताब्यात, 75,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त. मोटरसायकल चोरी करणाऱ्या इचलकरंजी येथील एकास ताब्यात घेऊन त्याच्याकडील 75,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली.
वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे व राजू कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष बाबूराव बिरंबोळे यांच्याकडे चोरीची ॲक्टिवा मोपेड असून ती सदरची ॲक्टिवा मोपेड घेऊन आज 23 रोजी कबनूर तालुका हातकणंगले गावच्या हद्दीत कबनूर ओढ्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस पथकाने सापळा लावून संशयित आरोपी संतोष बाबूराव बिरंबोळे वय 29 राहणार गुरु कनाननगर लिंबू चौक इचलकरंजी, मूळ राहणार मडिलगे खुर्द तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर यास त्याच्या कब्जातील चोरीची काळ्या रंगाची ॲक्टिवा मोपेड क्रमांक MH 09 DK 3263 सह ताब्यात घेतली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, राजू कांबळे, वसंत पिंगळे व संजय पडवळ यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.